नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. परीक्षा केंद्रांवरील दबाव झुगारणार, सीसीटीव्ही असेल तरच परीक्षा केंद्र. महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळातर्फे दहावी बारावीच्या परीक्षा होणार आहेत. त्यासाठी मंडळाकडून केंद्राची चाचपणी करून पुनर्रचना करण्याचं काम सुरू आहे. मात्र आपल्या शाळा महाविद्यालयातील केंद्र बदलण्यात येऊ नये यासाठी संस्थाचालकांकडून परीक्षा मंडळांवर दबाव टाकला जातो. यासाठी मंत्र्यांचे पत्र देखील घेण्यात येतं. परंतु यंदा शाळा किंवा ज्युनियर कॉलेजमध्ये सीसीटीव्हीची सुविधा असेल तरच परीक्षा केंद्र मिळणार आहे. त्यामुळे यंदा संस्थाचालकांचे दबावतंत्र चालणार नाही. फेब्रुवारीमध्ये बारावी तर मार्चमध्ये दहावीच्या परीक्षा होणार आहेत. त्यासाठी बोर्डाची तयारी सुरू आहे. गतवर्षी बोर्डाकडून केंद्राची तपासणी करून भौतिक सुविधांची तपासणी करण्यात आली होती. मात्र तरी देखील अनेक केंद्रांमध्ये सुविधांचा अभाव असताना परीक्षा केंद्र देण्यात आले होते. परिणामी अनेक परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार घडले. मात्र या घटनांनंतर शिक्षण विभागानं कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे.